नमस्कार अकोला. काल झालेला ॲक्सिडेंट पाहता उर्जित फाउंडेशनतर्फे रस्त्यामध्ये असलेल्या भेगा बुजवण्याचं काम चालू आहे. काल एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला असताना सुद्धा अजून कोणाला जाग आलेली नाही आहे. तरी उर्जित फाउंडेशनच्या सर्व सदस्य मिळून येथील भेगा बुजवण्याचे काम चालू आहे. सर्वांनी या गोष्टी दखल घेण्यात यावी. काल झालेला ॲक्सिडेंट पाहता उर्जित फाउंडेशनतर्फे बाळापूर नाक्यावरती असलेल्या भेगा बुजवून चालू आहे. लाईव्ह प्रकरण सुरू आहे. सर्व उर्जित फाउंडेशनचे सदस्य येथे काम करत आहेत.
ट्रॅफिक चालू आहे म्हणा. ट्रॅफिक चालू आहे.
ट्रॅफिक चालू असताना सुद्धा ट्रॅफिक एका साईडला वळवून काम करणे चालू आहे. काल झालेला ॲक्सिडेंट खूप मोठा होता. त्याच्यात दोन परिवारातल्या लोकांचे.